नऊ तारखेचं नोव्हेंबर महिन्यामधील जे मैदान होणार होतं श्रीनाथ केसरी म्हणजे रुस्तम हिंद केसरी पर्व दोन, हे मैदान ओपनचं होतं. परंतु अशी माहिती मिळत आहे की हे मैदान जे आहे एक आदत असं मैदान होतंय, म्हणजेच आदत आणि दुशाचं मैदान होतंय. आणि नक्कीच एक सगळे जे टॉपचे जे पैरे झालेले असतील आता ते फुटतीलच, कारण की का आता सगळे म्हणतील असं का झालं असेल, कारण की तुम्हाला माहिती आहे ज्यावेळेस मोठं मैदान होतं त्यावेळेस छोटे जे बैलगाडा मालक असतात ते मैदानामध्ये येत नाहीत. आणि त्यांनी जे मैदान जे भरवले आहे डबल हिंद केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी, गरिबांच्या गाड्या सुद्धा त्यांच्या डोक्यात आहे की त्या फायनलला राहिल्या पाहिजेत. गरिबांच्या गाडीनं कुणीही नेऊ द्या, कारण की बैल जे आहेत गरिबाची सुद्धा वर आली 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 पाहिजेत. आणि नक्कीच गो वंश संवर्धन संवर्धन यासाठी हे मैदान भरवण्यात आलेलं आहे. आणि नक्कीच मैदानामध्ये एक मोठी अपडेट अशी आहे की हे मैदान जे आहे आता ओपनचं नसणार आहे, आदत आणि दुशाचं मैदान आहे. म्हणजेच आता एक्झाम्पल देतो, आता सगळ्यांना कुणाकुणाला कन्फ्यूज झाले असतील की नक्की मैदान कसं होईल. नक्कीच आता एक मोठा बैल, आता समजा आपला सगळ्यांचा लाडका देव बकासूर, या बैलासोबत आता कोणता बैल पळू शकतो? आदत मधला दुसा, आदत मधला समजा विसापूरकरांचा कार्तिक हा बैल आहे, आणि समजा कार्तिक सुद्धा जर आदत मधला आहे, जर दुसामधला जर बैल पळत असेल तर कंदूरचा राजा, म्हणजे दोन्हीतला कोणताही बैल तुम्ही घेऊ शकता, आदत मधला घेऊ शकता किंवा दुशामधला बैल घेऊ शकता. आणि नक्कीच हे ओपनचं मैदान होतं ते आता माहिती मिळत आहे ते आदत आणि दुशामध्ये बदललेलं आहे. बघूया आता अपडेट काय मिळते, अशी चर्चा सगळीकडे चालू आहे. पण नक्कीच एका गरीब गाडी मालकाला सुद्धा त्या मैदानामध्ये सहभाग घेता येईल, कारण की कसं होतं ज्यावेळेस मोठं मैदान असतं गरीब गाडा मालक येत नाही, त्यांना माहित आहे बाकीचे सगळे बैल जे असतात ते टॉपच्या पैऱ्यात असतात आणि टॉपच्या पैरे असल्या की नंतर गरीब गाड मालक असतात त्यांचं काही तिथं मैदानामध्ये चालत नाही, कारण आता चालत नाही म्हणजे कसं शेवटी बैल जे आहेत ते टॉपचे असतात, ते टॉपचेच पळतात, त्याच्यामुळे बाकीच्या बैलांना थोडंसं गट जास्तीत जास्त निघू शकतो, सेमीला बाहेर जावं लागतं. आणि नक्कीच असा खूप छान मैदान होतंय, बाकीच्या बैलांना सुद्धा आता संधी आहे. नक्कीच तुमची आदतमधली वासरं, दुशामधली वासरं ही ओपनच्या मैदानामधले जे टॉपचे बैल आहेत त्या बैलासोबत पळणार, म्हणजेच आता त्या मैदानामध्ये एक चांगली चुरस बघायला मिळेल. आता कोणीही नेऊ शकतं. आता बाकीचे सगळे आता आपण सगळे टॉपचे नियोजन लावलं होतं, टॉपच्या पैरे केले होते आपण, जे तुम्हाला मी व्हिडिओ पण सांगितले होते की टॉपच्या बैलांच्या पैरे, आता हे पैरे जे आहेत ते फिसकटलेले आहेत आणि आता आदतचे पैरे किंवा दुसऱ्याचे पैरे हे होतील त्या मैदानामध्ये. आणि नक्कीच मैदान फॉर्च्युनरचं आहे म्हटल्यानंतर न तिथं एक सगळ्यांचीच प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. आणि नक्कीच गरीब गाडी मालकाला एक संधी आहे, त्यांनी एक त्यांच्यासाठी एक दरवाजा ओपन आहे की जावा तुम्ही करा, तुमच्या आदत वासराला तिथं घेऊन जावा, एक टॉपचा पैरा करा, तुमचा दुसरा दुसरा बैल असेल त्याचा बैलासोबत टॉपचा पैरा करा आणि मैदानामध्ये सहभागी व्हा. आणि नक्कीच मोठ्या संख्येने गाड्या येतील, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे ते मैदान जे आहे या महाराष्ट्रातलं एक मोठं आणि सगळ्यात टॉपचं मैदान आहे, एक नंबरचं. आणि नक्कीच गोवंश संवर्धन यासाठी हे मैदान भरवण्यात येत आहे. आणि नक्कीच खूप खूप धन्यवाद देतो ज्यांनी मैदान भरवलं, डबल हिंद केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील यांना, कारण की त्यांच्यामुळेच एक गरीब गाडी मालकाला सुद्धा आता संधी मिळेल. आदतची वासरं जी आहेत ती त्या बैलांना ज्या आदतमधल्या किंवा दुशामधल्या ज्या बैला आहेत छोटीशी छोटीशी, त्यांना एक त्या मैदानामध्ये जर गट पास केला तर त्यांची एक मोठी किंमत होईल. म्हणजे त्यांना गरीब गाडी मालकाचा एखादा बैल असेल छोट्या किमतीचा, तो मोठ्या किमतीमध्ये विकला जाऊ शकेल आणि नक्कीच त्याचं फ्युचर जे आहे ते चांगलं होईल. आणि जर चुकून जर फायनलमध्ये थार नेली किंवा फॉर्च्युनर नेली तर वा, काय नावच संबंध महाराष्ट्रात. नक्कीच हीच मोठी अपडेट मी तुम्हाला सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे की ओपनचं मैदान जे आहे ते ते माहिती मिळते असे की ते ओपनचं मैदानाचं परिवर्तन जे आहे ते आदत आणि दुशामध्ये केलेलं आहे. आणि नक्कीच खूप खूप शुभेच्छा. बाकीचे जे आहेत ते टॉपचे बैल आहेत, त्यांचे पैरे जे आहेत ते फिक्स झाले जमाच होते, कारण की कसं होतंय ज्यावेळेस टॉपचे पैरे फिक्स असतात त्यावेळेस बाकीच्या बैलांचं काही गट लेटले काढते ते सेमीला ते बाहेर जातात, कारण की हे टॉपचे बैल पळणारे असतात, बाकीचे पळतात पण शेवटी कितीही केलं तरी शेवटी टॉपचे ते टॉपचेच असतात. परंतु आता कसपणा लागेल, आता सगळ्या सुद्धा टॉपच्या बैल आहेत त्यांचा सुद्धा आता कसपणाला लागेल. फक्त मला एवढाच विषय वाटतोय की आता बैलगाडा क्षेत्रामध्ये दुसरा जो आहे तो कंदूरचा राजा आहे. कंदूरचा राजाचा जो कोणी पैरा करेल तो शंभर टक्के मी सांगतो तो एक नंबर करेल असं वाटतंय. काय सांगू शकत नाही, खेळ आहे, काही होऊ शकतं. धन्यवाद.